घोडेगाव इथं पंचवीस सप्टेंबर रोजी ग्रीन व्हॅली मंगल कार्यालय इथं हुतात्मा क्रांतिकारी नाग्या महादू कातकरी यांचा स्मृतिदिन उत्साहात साजरा करण्यात आला. जनजाती कल्याण आश्रम पुणे, एकात्मिक आदिवासी प्रकल्प विभाग घोडेगाव व समस्त कातकरी बांधवांतर्फे सदर स्मृती दिनाचं आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर येथील आदिवासी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लेझिम व झांज पथकाच्या सहभागानं सदर स्मृती दिनानिमित्त घोडेगावमधून शोभायात्रेचं व रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मोठा उत्साह होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते जनजाती कल्याण आश्रमचे सचिव प्रांत शरद शेळके, कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण गभाले, विशाल भुरुक, संभाजी पारदी, संदीप साबळे, दत्तात्रय वाघ, राजेश मुकणे, अनिल पवार, प्रशांत काळे, राजेश काळे, अशोक गभाले, जनाबाई उगले, बुदाजी डामसे, दशरथ चौरे, मंगेश पारधी, राजेंद्र वाघमारे, शिवाजी चौरे, नामदेव पवार, दगडू वाघ, योगेश चपटे, दिलीप खामकर, सुदाम पवार, कुंडलिक वळवे, बंडू मुकणे, सोमा दाते, जयराम जोशी, निलेश काळे, पारुबाई हिलम, जगन्नाथ वाघ, रामदास भोईर, पांडुरंग मुकणे, नंदू वाघ, सचिन तागड, राजू तागड, दत्तात्रय हिलम, जगन्नाथ वाघे, संदीप जाधव इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हास्तरीय वन हक्क समिती मजू मंजूर करण्यात आलेल्या मावळ तालुक्यातील चावसर येथील पंधरा कातकरी कुटुंबांना घरासाठी मंजूर वैयक्तिक वन हक्क प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलंय. तीनशे कातकरी समाज बांधवांना जातीचे दाखले, पन्नास समाज बांधवांना रेशन कार्ड व दहा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगावचे प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई साहेब, त्यांचे सर्व अधिकारी व कर्मचारी वर्ग तसेच जनजाती कल्याण आश्रमचे अनिल काठे व कातकरी संघटना समाज बांधव यांचे विशेष सहकार्य लाभले. मुख्य संपादक आयुब शेख, मंचर, घोडेगाव, पुणे.
आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव या ठिकाणी आपण सर्व हुतात्मा नाग्या कातकरी यांच्या स्मृतिदिनानिमित्त जमलेलो आहोत.
हा कार्यक्रम जनजाती कल्याण आश्रम व एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने होत आहे. यापूर्वी जनजाती कल्याण आश्रम आणि प्रकल्प अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आपण शिरगाव विठ्ठलवाडी या ठिकाणी घेत होतो. एका छोट्याशा ठिकाणी पंचवीस सप्टेंबरला दरवर्षी आपण कार्यक्रम घ्यायचो, पण प्रकल्प अधिकारी आणि कल्याण आश्रमाच्या माध्यमातून आपण याला मूर्त रूप दिलं. कातकरी समाजाचे असतील, ठाकर समाजाचे असतील, ज्या व्यथा असतील, ज्यांचे कागदपत्रे असतील, कोणते दाखले असतील ते मिळत नसतील, त्यांच्या योजना असतील, त्या मिळवण्यासाठी जनजाती कल्याण आश्रम नेहमीच सक्रिय आहे. आता आपल्याला शासनाची जोड मिळालेली आहे. शासकीय अधिकारी असतील, शासकीय कर्मचारी असतील, ते आपल्याला वेळोवेळी या गोष्टीत मदत करतायत. आणि विशेष प्रामुख्याने कौतुक करावं ते प्रकल्प अधिकारी साहेबांचं की आदिवासी समाजात वेगवेगळ्या प्रकारे कोणतेही दिन साजरे करायचे असतील, येऊ घातलेला पंधरा नोव्हेंबरचा जनजाती गौरव दिवस असेल, आजचा हुतात्मा नाग्या कातकरी दिन असेल, असे अनेक कार्यक्रम हे प्रकल्प कार्यालयाच्या मार्फत आपण साजरे करत आहोत. याआधी कधीच असं झालं नव्हतं की प्रकल्प कार्यालय त्यांच्या एखाद्या छोट्याशा हॉलमध्ये कार्यक्रम घ्यायचं, एवढ्या मोठ्या विस्तृत प्रमाणात हे कार्यक्रम नव्हते. विशेष म्हणजे कोणत्याही रॅली घेतल्या जात नव्हत्या. आपण अतिशय पाहिजे शिस्तबद्ध पद्धतीने संचलन करत आपण त्या पंचायत समितीपासून इथपर्यंत आलेलो आहोत. मला त्या गोष्टीची जाणीव आहे. पुन्हा एकदा सांगतो की आपल्याला भूक लागलेली असते, जास्त वेळ घेणार नाही, अगदी कमी शब्दात सांगतो की यापुढे आपल्या कोणत्याही शैक्षणिक अडचणी असतील, सामाजिक अडचणी असतील, सामाजिक बांधिलकी म्हणून जनजाती कल्याण आश्रम आपल्या पाठीमागे उभं राहील. याआधी देखील समाजासाठी काम करतोय, समाज हितासाठी काम करतोय. कोणत्याही अडचणी असू द्या, कोणतीही कागदपत्र असू द्या, आमचे कार्यकर्ते सदैव आपल्यापर्यंत पोहोचतील. कल्याण आश्रमाचे कार्यकर्ते ज्याप्रमाणे पहिल्या गेल्या दहा वर्षापासून आपल्या सोबत आहे, त्याप्रमाणे इथून पुढे देखील सोबत असू. आपण तालुका स्तरावर काम करतो, राज्य स्तरावरती देखील काम करतो, आपण देश स्तरावर काम करतो. येणाऱ्या अडचणी, होणारे अन्याय, ते अन्याय अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तुम्ही आमच्याकडे जरी आलात तर आम्ही तुम्हाला कायदेशीर मार्गानं, सनदशीर मार्गानं तुमच्या सगळ्या अडचणींना सोल्युशन देऊ. अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की जे जे आपण जातीच्या दाखल्यांसाठी कॅम्प घेतले, त्या कॅम्पमधून जे जे बांधव भगिनी दाखले देण्यासाठी राहिलेले असतील त्यांचा देखील यापुढे विचार करून एकही कोणी व्यक्ती, कोणी मुलगा, कोणीही माणूस हा शासकीय कागदपत्रांविना राहणार नाही, याची जनजाती कल्याण आश्रम ही नेहमीच काळजी घेईल. आणि आपण जल, जंगल, जमीन ह्या गोष्टी म्हणतो की बाबा आदिवासींनी याचं रक्षण केलं, त्या जपल्या, त्या सांभाळल्या, पण त्याच पुढे देखील आपण आपली सामाजिक बांधिलकी जपत आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे.
शिकवलं पाहिजे, आपली संस्कृती वाचवली पाहिजे. संस्कृती वाचवली नाही तर टिकवली पाहिजे. आदिवासी हा फक्त धर्म नाही, आदिवासी जात नाही, हा आदिवासी हा ज्वलंत विचार आहे आणि तो प्रत्येक माणसामध्ये टिकवला पाहिजे. तुम्ही जगताना बघा, सूर्य सूर्य सूर्योदय झाल्यापासून सूर्यास्त होईपर्यंत आपल्या ज्या चालीरीती आहेत, रूढी आहेत, परंपरा आहेत, त्या निसर्गाशी निगडीत आहेत. जीवाभावाला जीव देणारी माणसं आहेत. ज्याप्रमाणे आपण जनावरांना जेवायला देतो, खायला देतो, त्याचप्रमाणे माणसांना जीव लावतो. ही जी संस्कृती आहे, आपले आदिवासी कवी तुकाराम धांडे म्हणतात, त्यांची कविता जर तुम्ही वाचली, तुकोबा आणि आजोबा, एकेकाळी तुकाराम महाराज त्यांना समाज प्रबोधन करतात. समाज प्रबोधन करताना त्यांना सांगतात की एकमेकावर दया करा, प्रेम करा, सहानुभूती द्या, एकमेकाला मदत करा. हे आपल्या घरात शिकवलं जातं. आपला आजोबा सांगतो, आपला पंजोबा सांगतो. हे कुठं शिकायला मिळत नाही, हे संस्कृतीमध्ये शिकायला मिळते. जी तुमची आमची संस्कृती आहे ही टिकवली गेली पाहिजे. आता मग अशीच भाषेमध्ये भाषेचं जे कौतुक झालं, अतिशय मधाळ भाषा वाटते, ही मधाळ भाषा टिकवण्याचं काम झालं पाहिजे. प्रत्येकाने संस्कृती जपण्यासाठी प्रयत्न करा. आपण ज्या पद्धत ज्या पद्धतीने प्रगल्भ होत चाललोय, प्रगत होत चाललोय, जी भाषा टिकवण्यासाठी आपण प्रयत्न करत चाललोय, मराठी, हिंदी, इंग्रजी, आपण वेगवेगळ्या भाषेवरती प्रभुत्व मिळवत चाललोय. मात्र असं होतं कामा नये की ह्या भाषा शिकत असताना आपण आपली भाषा विसरता कामा नये, आपण आपल्या मातृभूमीला विसरता कामा नये. जे आपले पूर्वजांनी बलिदान दिलं, ज्या आदिवासी क्रांतिकारकांनी बलिदान दिलं, त्या बलिदानाची जाणीव, त्या बलिदानाचा स्मृती करण्याचा आजचा दिवस आहे. मी जास्त